मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या.
आज मुरबाड पंचायत समितीच्या सभागृहात महाराष्ट्र शासन ग्राम विकास व पंचायत राज्य विभाग राज्य व्यवस्थापन कक्ष ग्रामीण गृहनिर्माण महाआवास अभियान अंतर्गत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत 20 लक्ष लाभार्थ्यांना मंजुरीपत्र वितरण व 10 लाख लाभार्थ्यांना प्रथम हप्ता वितरण कार्यक्रम पार पडला. बालेवाडी पुणे येथील या लाईव्ह कार्यक्रमात केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या हस्ते लाभार्थ्यांना मंजुरीपत्र देण्यात आले. यावेळी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्री, दोन्ही ग्राम विकास मंत्री उपस्थित होते. याच लाईव्ह कार्यक्रमाअंतर्गत मुरबाड तालुक्यातील घरकुले प्राप्त लाभार्थ्यांना मंजुरीपत्रे व प्रथम हप्त्याचे वितरण करण्यात आले. माझ्या मतदारसंघात 15,000पेक्षा लाभार्थ्यांना या आवास योजनेचा फायदा झाल्याचे आज किसन कथोरे यांनी सांगितले. या प्रसंगी मुरबाड पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी डॉक्टर लता गायकवाड, माजी जिल्हा परिषद सदस्य उल्हास बांगर, माजी पंचायत समिती सदस्य अनिल घरत, भाजपचे नेते नितीन मोहपे, आरपीआयचे अध्यक्ष दिनेश उघडे, भाजपचे जयवंत कराळे सर, नरेश मोरे व आवास योजनेचे लाभार्थी व पंचायत समिती संबंधित विभागाचे गायकवाड प्रमुख उपस्थित होते.
आयुक्त आणि आमचे सचिव एकनाथजी डोंगरे, सगळ्यांचंच मी मनापासून स्वागत करतो. आणि या सगळ्यांचं स्वागत करत असताना त्यांचं खऱ्या अर्थानं या ठिकाणी आम्ही सगळे मिळून स्वागत करतोय. ते आज या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित असलेले या प्रधानमंत्री आवास योजनेचे सगळे लाभार्थी यांचं मी मनापासून या ठिकाणी घरकुलाच्या या सगळ्या गोष्टी कंप्लीट करत असताना नव्यानं ज्या ज्या लोकांना घरकुल मिळालं नाही त्या त्या लोकांचा सर्वे करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये खात्रीने आम्ही सांगतो की आता महाराष्ट्रातला एकही बेघर घरावाचून राहणार.
मुरबाड मतदारसंघामध्ये आमच्या आदिवासींना असतील, इतर समाजातल्या लोकांना असतील, घरकुलांची खूप मोठ्या प्रमाणातली मागणी होती. देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब यांनी पूर्ण देशभर आणि आज महाराष्ट्रातला कार्यक्रम ठेवलेला आहे. त्या महाराष्ट्रातल्या कार्यक्रमामध्ये 20 लाख घरकुलं वाटप करण्याचा कार्यक्रम केलेला आहे. त्यामध्ये सगळ्यात फायदा माझ्या मुरबाड मतदारसंघातला झाला. किमान 15,000पेक्षा अधिक घरकुलं एका स्ट्रोकमध्ये मंजूर झाली आणि त्यामुळे सगळ्या लाभार्थ्यांना घरापासून वंचित राहण्याची वेळ राहणार नाही, अशा प्रकारचा एक चांगला महत्त्वाकांक्षी निर्णय आज झाल्यामुळं आणि आज त्यांना वाटपसुद्धा त्या पद्धतीने करायला सुरुवात केलेली आहे. आज आपल्या देशाचे गृहमंत्री अमित शहाजी यांच्या हस्ते त्याचं वाटप होते आणि प्रत्येक ग्रामपंचायतीच्या ठिकाणी सुद्धा सरपंच असतील, लाभार्थी असतील, एकत्र कार्यक्रम करून हा महाराष्ट्रभर कार्यक्रम होतो. माझ्या मतदारसंघात सुद्धा सगळ्या तिन्ही तालुक्यात, कल्याण, अंबरनाथ आणि मुरबाड तालुका, मुरबाड तालुक्यात 10,000पेक्षा अधिक घरं, 10,290 एवढी घरं एकाच याच्यामध्ये मंजूर झाल्यामुळं लाभार्थी समाधानी राहतील आणि सर्वसामान्य माणसाला स्वतःला राहायला घर मिळेल अशी त्याच्यामध्ये जाणवते.
वाटा मिळालाय तो तुम्ही सगळ्यांनी त्याचा चांगला लाभ घेतला पाहिजे, तुमचं घर चांगलं झालं पाहिजे. माझी दुसरी सूचना, मी आताच बीडीओ मॅडमशी बोललोय की तुम्हाला लाईटच्या ऐवजी सौर ऊर्जेचे दिवे देण्याचा प्रयत्न करतोय सगळ्यांच्या घरावर, कारण लाईटचा तुमचा मीटर तुम्ही पैसे भरले नाही तर कापला जातो, पण सौर ऊर्जाचा जर तुम्हाला दिवे दिले तर त्यामध्ये तुम्हाला काही अडचण राहणार नाही, बिल लागणार नाही आणि निश्चितपणे त्याचा चांगला उपयोग तुम्हा सगळ्या मंडळींना होईल. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना माझी विनंती राहील की आपण हे घर कोणीही कुठेही पैसे जर मागत असेल घर बांधताना तर त्यासाठी मी आहे, बीडीओ आहे, आम्हाला कोणालाही तुम्ही फोनवरून सांगा. ग्रामसेवकांच्या बरोबर पण मी बैठक करतो, कारण आज ग्रामसेवक सगळ्या ग्रामपंचायतीच्या ठिकाणी गेलेले आहेत आणि त्यामुळे त्या सगळ्या ग्रामपंचायतीतल्या लाभार्थ्यांना त्या ठिकाणी बोलवले. पण तुम्हाला सगळ्यांना सूचना करतो की आपण तालुक्यामध्ये एक चांगल्या प्रकारचं हे वैभव तयार होत आहे. कित्येक घरं पाहायला जातो आपण, त्या टायमाला त्यांच्या घरावर साधा कौलारू सुद्धा छप्पर नाही, कुणाचं घर ते कुठं पडलंय, कुठं कसं आहे. आमच्या आदिवासींची तर गंभीर परिस्थिती आहे. अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला हा न्याय मिळालाय तो देशाच्या पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब यांनी खूप मोठ्या प्रमाणात चांगला निर्णय घेऊन एक हातीच एकदा घरकुलं सगळ्यांना द्यायची, पुन्हा लगेच सर्वे करायला सांगणार आहे मी. आणि सर्वे करून आता परत काय होईल, कोणाचा राहिला असेल तर तो सांगेल आम्हाला कोणी विचारलंच नाही. खरं म्हणजे ग्रामसभेमध्ये नावं द्यायला सांगितली होती, तुम्ही कोणीच नावं न दिल्यामुळं आपल्या सगळ्यांना त्याच्यामध्ये हा लाभ वंचित राहिला असेल तर एकही लाभार्थी वंचित राहणार नाही, अशा प्रकारच्या तुम्हाला सूचना करतो. तर मी दिनेश उघडेंना मी सांगितलं की रमाईचं जेवढं आहे तेवढं इन्स्टंट पाठवा, तेवढे ना 300 पाठवले जातात त्यांनी, पण माझं तर मत आहे की शिल्लक ठेवूच नका. घर राहिलंय असा एकही कातकरी राहता कामा नये, एकही आदिवासी राहता कामा नये, किंवा इतर समाजातल्या सुद्धा किंवा रमाईच्या बाबतीतलं सुद्धा सगळ्यांना सूचना आहे, जेवढा इन्स्टंट लागेल अजूनही तेवढा आपण मंजूर करून घेऊ, अजिबात काही अडचण नाही. त्यामुळे आपल्या सगळ्यांना विनंती आहे की तुमच्या बाजूचा घर कोणाचा राहिला असेल तर त्यांनी त्याची मागणी करा, त्याला सुद्धा देण्याचा प्रयत्न करू. कातकरी समाजाच्या बाबतीतलं माझं एक जन्मांच्या बाबतीतलं एक आहे की त्या वाड्यांच्या मधले रस्ते कोरडे, त्या वाड्यांच्या मधले रस्ते सगळे सिमेंट कॉन्क्रीटचे घ्या.
त्या वाडीमध्ये एखादं समाज मंदिर घ्या, पाण्याची व्यवस्था करा, त्याला वेगळे पैसे किती निधी लागेल त्याला तेवढा निधी मी मंजूर करून देतो तुम्हाला. पण कुठलीही वाडी, त्या वाडीत रस्ता नाही, घरापर्यंत आमच्या आदिवासींना पण सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्यावर चालू द्या जरा. अशा प्रकारचा एक चांगला विचार करून आपण त्या वाड्याची सुद्धा सुधारणा करूया. एक चांगल्या विचारातून आपण हा विचार तुमच्यासाठी केलेला आहे आणि तो निश्चितपणे तुम्ही सगळ्यांनी चांगला लाभ घ्यावा अशी तुम्हाला विनंती करतो. मनापासून ज्यांना ज्यांना लाभ मिळालाय त्यांचं अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.